नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, तब्बल 41 तलवारी केल्या जप्त. गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथील शेख वसीम शेख सलीम नामक इसम तलवारी विक्री करण्याच्या उद्देशाने जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे व जिल्हा अप्पर अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनात 3 पथक तयार करून कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 41 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई 20 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी माहिती दिली आहे. Prime media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
की असं एक इसम, संशयित इसम काही हत्यार, अवैध हत्यार बाळगत आहे, बाळगून त्याचं तो गावामध्ये येणार आहे. तर या अनुषंगाने आम्ही ही माहिती तात्काळ आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अंबुलकर व खामगाव विभागाचे जे अपर पोलीस अधीक्षक आहेत श्रेणिक लोढा साहेब त्यांना ही माहिती दिली होती. त्यांनी या माहितीवरून त्यांचे 2 ते 3 पथक त्यांनी फॉर्म केले होते आणि सोबत 2 अधिकारी आणि 4 अंमलदार घेऊन त्यांनी त्या संबंधित संशयित इसमाला, ज्याचे नाव शेख वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुरा येथील आहे, त्याला अवैध हत्यारासह त्याच्या मोटरसायकलवर त्याला ताब्यात घेतलेले आहे, पकडलेले आहे. या संदर्भाने आपल्या नांदुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की शहरामध्ये नांदुरा, पर्टिक्युलरली नांदुरामध्ये काही तलवारीचा ट्रान्सपोर्ट होऊन त्या ठिकाणी येणार आहे म्हणून. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही ती माहिती तात्काळ अपर पोलीस अधीक्षक खामगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी अंबुलकर आणि इतर अधिकारी यांना तात्काळ आम्ही ती माहिती दिली व त्या माहितीच्या अनुषंगाने विविध पथकं फॉर्म करण्यात आले. त्यामध्ये स्वतः पथकाचं नेतृत्व आमचे अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब यांनी केलेलं आहे व त्यात इतर 2 अधिकारी व 4 अंमलदार असा एक संयुक्त पथक आम्ही फॉर्म केले होते. जी माहिती मिळाली त्या माहितीच्या अनुषंगाने या तत्काळ दखल घेऊन कारवाई करण्यात आली व संशयित इसम होता त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचे नाव शेख वसीम शेख सलीम आहे. तो राहणारा नांदुऱ्याचा आहे. तो मोटरसायकलवरून या 41 तलवारी घेऊन बाळगत होता व त्या बाळगत असताना आम्हाला तो आढळून आला. सदरच्या पथकाने तात्काळ कारवाई केली आहे व त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्या जवळून आपण 41 तलवारी या हस्तगत केलेल्या आहेत. यात फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.